केला, तिच्या पोरीने तिला दाखवली आणि तिने मला फोन केले, अरे आता म्हातारी व्हायला, आता तर नाव सोड म्हणून. म्हणून मग आपल्या कथेतली सगळी पात्र मेली असतील तर मेली, जिवंत असतील तर जिवंत, जे काय आहे ते माझ्या गावचं आहे. इथली भोकरची प्रॉपरची माणसं आहेत दादा. मी नरशी भोकर ट्रॅव्हल्स चालवली दोन वर्ष भोकरची, मित्रप्रेम नावाची ट्रॅव्हल्स होती या रोडला. म्हणजे ड्रायव्हर टू आकाशवाणीचा निवेदक असा हा माझा प्रवास झालाय. दिगंबर सरांची पाठ राखण, फुलदारी सरांचा आशीर्वाद म्हणून माझं कथाकथन थोडं थोडं भरायला लागले. कथेचं नाव आहे बाराण्याची बोंब. शाळेची घंटी वाजली तशी गावातली पोरं आपापली दप्तर आणि चड्ड्या सांभाळत शाळेकडे निघाली. मी बाब्या, संप्या, पांड्या, राजा अजून तळ्यात पोहत होतो. बाईचं पोरग शाळेत का गेलं नाही म्हणून माझा बापू, बापू म्हणजे माझा बाप, हातात बेसरमाची फोक घेऊन शाळेकडे निघाला होता. बापू जसाही शाळेच्या खाली दिसला दिसला, मी तळ्यातून हळूच बाहेर निघालो. पाळूवर आलो, पळून जायचा विचार केला. चार पाच पावलं पुढे गेलोय, थांबलो, माग आलो. बाब्याची, संजयाची, संप्याची, पांड्याची, राजाची चड्डी बन्यान काकत ठेवली आणि धूम ठोकली. बापू पाळूवर आला होता. पोराला तळ्यातनं बाहेर निघा म्हणत होता. पोर काय केल्या तळ्यातनं बाहेर येत नव्हती. बापूचा राग वाढत होता. बापू हातातली बेसरमाची फोक तळ्याच्या दिशेतल्या पाण्याकडे मारायचा प्रयत्न करत होता, तरी पोरं काय करता बाहेर येत नव्हती. अरे शाळा शिकारा पोल्यानं बरं होत नव्हता म्हणून म्हातारा बोंबलत होतं. पोरं काय करता बाहेर येत नव्हती. बापूचा राग चालला होता. म्हातारा वाकला, दगड घेतला, पोराच्या दिशेने हिबाळणार हिबाळणार, माग मोर हात लावून पोरं तळ्याच्या बाहेर आली होती. पोरं गावाकडे चालली होती, माग मोर हात होती. पडक्या हिरीवर पाणी भरणाऱ्या बाया पोराकडे बघून फिदी फिदी हसत होती आणि पोरं मह्या नावाने शिमगा करून लाकडी करत होती. आमची मास्तर लय कडक बाई, शाळेत उशीर झाला तरी मारायची, चुकलं तरी मारायची. आणि बाब्याला, संप्याला, पांड्याला, राजाला आज घटकाभराचा उशीर झाला होता. पोरं शाळेच्या दरवाज्यात दिसली र दिसली, बाईनं हातात काळा रूळ घेतला आणि म्हणाली, शाळा काय तुमच्या बापाच्या होय रे एवढा उशीर करायला? बाई रूळ उगारायच्या आधी बाब्यानं तोंड वाचलं. बाब्या म्हणाला, बाई आम्ही भेगी झाली असते. राम्या आमच्या चड्ड्या बन्या घेऊन पळून गेला होता, तळ्यातून भोंगळो बाहेर कसं येवा म्हणून उशीर झाला. बाईला विषय कळला होता, बाईचा राग चढला होता. बाईने हातातला रूळ घेतला, माझ्या पाठीवर बडवायला सुरुवात केली. वळ निघत होते, मी माय बापू म्हणत होतो, नाकातला शेपूट खाली वाक येत होता. आणि म्या लोळणं घेताना लक्ष्मी मला बघून हसत होती. मी चड्डी ओली झाली होती, चार पाच जणांच्याही चड्ड्या ओल्या झाल्या होत्या. बाईचा राग वाढला होता. लक्ष्मी हसताना मला बघून मलाही राग आला होता.
शाळा संपली होती, घंटी वाजली होती, पोरं गर्दा करत वर्गातनं बाहेर पडले होते, कोणी कविता म्हणत होतं, कोणी उजळणी म्हणत होतं आणि म्या शेताकडे निघालो होतो. वाटत पांदून उतानी पडली होती. उतानी पडल्या पातनीला पांदीच्या कुपाला खौस कुत्र्याची घोपरं लोंबली होती. म्या वहीतला कागद टरकन फाडला, खौस कुत्र्याची केस काढली, पुडी बांधली, खिशात ठेवली आणि सकाळ व्हायची वाट बघत होतो. शाळेचा मानिटर म्याच होतो, चाबी माझ्याकडेच होती. सकाळी शाळा गाठली, शाळा खोलली. आमची बाई शाळेत आली की हातातल्या रजिस्टरनं टेबल झडकायचं मला सगळं माहीत झालं होतं. शाळा धुतली, शाळा झाडझूड झाली होती आणि टेबलावर मी सगळ्या खोस कुत्र्या आतून ठेवल्या होत्या. प्रार्थना झाली तशी पोरं गर्दा करत वर्गात शिरली होती. बाई आल्या होत्या, हातातल्या रजिस्टरनं टेबलावर झडकल्या झडकल्या, सगळ्या खोस कुत्र्या बाईच्या अंगावर पडल्या. मग एका मिनिटाला बाईला इकडं खाजायला लागलं, इकडं खाजायला लागलं, इकडं खाजायला लागलं. बाई खाजवायला लागली आणि म्या म्हणालो, आत्ता कसं खाजालय, काल रुळानं लई हाणल्या, आत्ता कसं खाजालय. मी आत्ता कसं खाजालय म्हणलेलं लक्ष्मीनं ऐकलं होतं. चटकन उठली होती, बाईच्या कानात जाऊन सांगली होती, आपल्या टेबलावर बाई राम्यानं खोस कुत्र्या टाकल्या होत्या म्हणून तुम्हाला खाजालं होतं. पुन्हा बाईचा राग चढला होता, पुन्हा हातात रुळाला होता, पुन्हा पाठीवर वळण निघत होते, पुन्हा नाकातनं शेंबूड खाली येत होता, पुन्हा मुतलं होतं, चार पाच पोरं पुन्हा वल्ले झाले होते आणि आमचं चौथीचं वरीस संपलं होतं.
हॅलो,
लोहगावच्या शाळेत आम्हाला घाललं होतं.
भोकरलाच आहे.
कोरनोळे गुरुजी कडक मास्तर होता, इंग्रजी शब्द पाठ करायला दिला होता आणि माझ्या हिशाला आज बेबी शब्द आला होता.
जातो आता, अर्धा एक तास, अर्धा एक तास लागते.
मास्तर मला म्हणाला, राम्या बेबी म्हणजे काय? मी म्हणालो बी ए बी वाय, बेबी म्हणजे लक्ष्मी.
उद्या जायचं दुपारी. दुपारी निघणार आहे पुण्याला.
आमच्या गावात लक्ष्मीला सगळे बेबी म्हणत होते.
परवा दिवशी आहे ते.
कोरनोळे गुरुजीचा रूळ पुन्हा पाठीवर पडला होता, पुन्हा वळा निघाली होती, पुन्हा चड्ड्या वल्या झाल्या होत्या आणि शिमगा तोंडावर आला.
हॅलो, करतो फोन करतो तुम्हाला तासाभरात. हां हां.
गावातली पोरं बोंबला सुरू केली होती. आजी आजीच्या नावानं बोंबलत होती, मामा मामीच्या पोरा पोरीच्या नावानं बोंबलत होती, पोलीस पाटलाच्या नावानं बोंबलत होती, माली पाटलाच्या नावानं बोंबलत होती. बोंबाबोंब सुरू झाली होती आणि मला आमदार लक्ष्मीला रंग लावायची हौस उठली होती. मी मनात ठरलो होतो, रंग लावायचा तर लक्ष्मीला लावायचा, नाहीतर नाही लावायचा. पण रंग घ्यायला रुपया नव्हता. घरामध्ये बारा बारा दारिद्र्य, बारा विश्वाचं दारिद्र्य होतं. माय रानातून डोसक्यावर लाकडाचा भारा घेऊन आली होती. लाकडाचा भारा मायनं खाली टाकला रे टाकला. म्या माय पुढे हात केला आणि म्हणलं, माय गावातली पोरं रंग उडवायची तयारी करायला, मला रंग खेळायचा रुपया दे. माय म्हणाली, लाल दाढीचं काटूक दातार माराय रुपडा नाही, दहा खडको नाही, व्हाय तिकडं.
मायनं मला पीठ आणून लावलं होतं. मामाची पोरं रंगुडीत होती, लक्ष्मी अंगणात दिसत होती, तिला रंग लावायची हौस उठली होती. काय करता, आपल्याकडे पैसा मिळत नव्हता. तसा मधवा मामा माझ्याकडे बघला आणि म्हणला, राम्या उद्या मामीला माहेरावून आण, एक रुपया देतो. मला लय बरं वाटलं होतं. मामीला घेऊन यायचं होतं, फुकट रुपया मिळणार होता, लक्ष्मीला लग्नावर मिळणार होतं. मनात उठलेल्या रंगाच्या सगळ्या माझ्या छटाव मोठ्या होत होत्या. सकाळ झाली होती, सालू फाटा गाठला होता. बस मधून जसंही उतरलो रे उतरलो, मामीचा चुलता माझ्याकडे बघला आणि म्हणला, हंग एकटं चालास की पाय जातोस की सायकल घेऊन तुडवीत जाय. सायकल कसं तुडवा मला कळत नव्हतं. मी नुसता बापूकडे बघत होतो. तसं म्हातारं पुढे आलं, म्हाताऱ्यानं सायकलचा टायर दाबला आणि म्हणाला, वार गच्ची खाणून घ्या. आता वार कुठं हाणून घ्यावं कळत नव्हतं. सायकलमध्ये त्याने हवा भरून दिली होती. मी बापूचं गाव गाठलं होतं आणि मामीचा चुलता मिरच्या वाटा उभा राहिला होता. बाया दिवसभर मिरच्या तोडल्या होत्या, थकल्या होत्या. बाया दुरडी पुढे करत होत्या, बापू मिरच्यामध्ये टाकत होत्या. एक एक बाई पुढे सरकत होती आणि म्हातारी पुढे येऊन म्हणाली, हंग लच्छना येळ गेलं म्हणजे रानाचं वाकून मोडून गेले कंबर, बघून घालना चलच बघून घाल. मी नुसता आजाकडे बघत. बापूने मिरच्या उचलल्या होत्या, तिच्या दुरडीत टाकल्या होत्या. गेली होती, संचापार झाली होती. मामीचा भाऊ शंकर्या दळाय निघाला होता. मी शंकराच्या मागे दळाय निघालो होतो. गिरणीमध्ये बाया एकमेकीला बोलत होत्या. जिचं दळण टाकलं होतं ती बाई गिरणीच्या डब्याला बडवीत होती, काटूक घालून पीठ बाहेर काढत होती. जिथून जिथून पीठ निघते तिथं बडवीत होती. तसं तिने पीठ हातात घेतलं आणि त्या चक्कीवाल्याकडे बघत म्हणाली, हंग एवढं दबर घालतोस की बारीक आली, वळणाचं पीठ काळाचं माझं नवरा नुसतं बोंबलाला, तुझा वास पडते जरा बारीक घाल. मी नुसता बघत दळणं घेऊन घरी आलो. सांजोळ होऊन गेली होती. सोयऱ्याचं लेकरू आलं म्हणून जेवायला अंगणात वाढलं होतं. मी जेवायला बसलो होतो. मामीची आजी हातामध्ये वरणाचं पातेलं घेऊन आली आणि म्हणाली, हंग पातळ घालू की आता घाल म्हणू, कुठं घालते की नको म्हणू, देते की नाही की. मी नुसता बघत होतो. आजी वरण वाढून गेली होती. दोन चार मिनिटाला मामीची चुलती हातातल्या वाटीत हिरवागार ठेचा घेऊन आली होती आणि मला म्हणाली, हंग मिरचू घालू की आता घाल म्हणून, हिरवगार मिरची होत, नको म्हणू, देते की नाही की.
काय नुसता बघत होतो. आजीने मिरची वाढून गेलो होतो. जेवण खाणं संपली होती. सोयऱ्याचं लेकरू आलंय म्हणून मला मधल्या घरात झोपायला नेलं होतं. गावात माझं घर खालतं तोंड करून होतं, सोयऱ्याचं घर गंकड तोंड करून होतं. मला अर्ध्या रात्री सुसला जायची सवय होती. मला वाटलं मी मुस्तापुरात आहो. अर्ध्या रात्री उठलो होतो, नीट खालतं गेलो होतो आणि उतरणीत पडलो होतो. सगळ्या उतरणी खळ खाली आल्या होत्या. तसं आजी उठली, दिवा लावत म्हणाली, हे मांजराचं वस बुडून जाऊ दे, सगळं डाळी दुळी एक करून टाकले, याचं सत्यानाश होती, लेकरं तोडून जाऊ दे, माती घालाव की. आजीनं दिवा लावला होता. दिव्याच्या उजेडात मी बाहेर जाऊन मध्ये झोपलो होतो. सकाळ झाली होती. मामीला घेऊन निघालो होतो. सालुरा कॅम्पून महाराष्ट्राच्या बसमध्ये मी माझी मामी बसलो होतो. कंडक्टर हातातल्या पंच मशीनला टपराला बडवी तिकीट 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 करत पुढे येत होता. जसाही कंडक्टर जवळ आला रे आला, ह्या मामीने मला गचकन उचलून कॉकट ठेवलं. पाच रुपये काढले, कंडक्टरच्या हातावर ठेवले आणि म्हणाली, लगा फाटा एक. कंडक्टर माझ्याकडे बघत म्हणाला, आणि ह्याच मग मामी म्हणाली, हंग याच कापतोस की. माझं लेकरू इतकूच नाही, त्याचा आतापर्यंत कोणतं कंडक्टर कापलंय, तू कापतोस की. निघाला माझ्या तोंडावर करून कापायला. कंडक्टर तिकीट म्हणत होता, मामी कापायचं म्हणत होती. काय कापायचं होतं मला कळत नव्हतं. मी मामीच्या काकत बसून थरथर करत होतो. कंडक्टर हालत नव्हता. हंग बघतोस की त्याचं एवढंच नाही ते अजून उतरलं नाही. माझं लेकरू इतकंच आहे, त्याचं निघालं कापायला. कोणतं कंडक्टर पैसे घेतो ना आतापर्यंत माझ्याकडे, तुझं तोड काळवती जाय तिकडे. मामी काय मला काकतून उतरीत नव्हती. एस टी मध्ये गर्दा वाढला होता. बोंबाबोंब करत लोगा फटाला होता. आम्ही गाव गाठलं होतं. मामा अंगणात होता. मामीला बघलं की मामाच्या गालावर खळी पडली होती. तसं मी मामाच्या पुढे हात केला. मामाला म्हणालो, मामा मामी आली, रुपया. मामानं पायतनालाच हात लावला. आणि पायतना तुला कोणा मामीला पैसे देते का भाई तिकडे? गावात बोंबाबोंब सुरू होती. शिमग्याची बोंब जोरात सुरू होती. आजी आज्याच्या नावानं, मेवणी मेवण्याच्या नावानं, पोलीस पाटील माली पाटील सगळ्याच्या नावानं बोंब सुरू होती. मामाने हुसकून लावलं होतं. बापू रानात बसलेला होता आणि सकाळ व्हायची वाट बघत होता. बापू चिंच खाली बसला होता. चिंच गाठली तसं बापूकडे जाऊन म्हणालो, बापू गावातली सगळी पोरं रंग खेळाले, रंग खेळाय पैसे दे. तसा बापू म्हणाला, आपल्या दगडीत बो बोंद्रीचा कापूस फुललाय, येच ही वाटल थोडा रंग उडव. लय बरं वाटलं होतं. बापूनच चोरी करायला सांगली होती. मी या दगडीचं वावर गाठलं, बोंद्रीचा कापूस येचला. खिशे टम व्हायला आले की मध्ये मामाचं बारको पोरगो धुऱ्यावर दत्तून उभं राहिलं आणि म्हणलं, चोरी करलास, बापाला सांगतो. माया मनात पुन्हा थर केलं होतं. मी दाजीला पटील होतो. दोघं मिळून कापूस वेचले होत्या. दोघांच्या हातपेंडाचे खिशे टम फुगले होते. आणि आता कापूस शिकायचा आमचा विचार झाला. तसा भगी आणखीन म्हणाला, ननग्या बाबाला कळलं तर लई हानते. मग भग्यानं आयडिया काढली, आपल्या जवळचा रुमाल काढला, रुमालात कापसाचं रुमालात कापसाचं गटोड बांधलं, म्हैस सोडला आणि म्हणला, दाजी गटोडं म्हशीवर ठेवतो, मी ह्या गटोड्यावर बसतो. म्हैस हाकला, गावात जाऊ, वाण्याच्या दुकानात कापूस येतो, रंग घेऊ, खाया पियाचं घेऊ, मजा करू. आम्हाला बरं वाटलं होतं. आमची म्हैस निघाली होती, गटोड्यावर दाजी बसला होता आणि बराबर पांदीत ननका मामा दिसला होता. मी चलता चलता कापसाची पराठी खसकन उपसून हातात घेतलेली होती. जसाही मामा दिसला र दिसला, मी मागून म्हशीच्या डोंगरावर झापकन मारली. म्हैस माईक करून उधळली, भग्यावरही पाय करून खाली पडला होता आणि कापसाचं गटोडं लोळत मामाच्या पायापाशी होता. मामानं कापसाच्या गटोड्याला पायाला दोनदा तीनदा हालिलं. मया हातातली पराठी कधी घेतलं कळलंच नाही. पराठीनं पाठीवर पुन्हा वळवून उठत होते. पाठ हिरवी पिवळी होत होती, नाकातलं शेंबडं आणखून गळत होता, लढणं सुरूच होतं. आणि तसंच निष्ठून बापू गाठला होता. बापू म्हणाला, चोरी मिरी जाऊ दे, आपल्या परमेश्वराचा माळ पळसाच्या फुलानं कसा पिवळा चटक फुललाय, देवादिक्काचा रंग आहे, राधा कृष्णाचा रंग आहे, जाय फुलं तोड, कूट रंग कर, वाटल त्याच्यावर टाक. लय बरं वाटलं होतं, देवादिक्काचा रंग मिळणार होता, बिन पैशाचा रंग मिळणार होता. आणि पळसाची फुलं तोडायला खोपीतली बारकी कुऱ्हाड खसकन उपसली, खांद्यावर ठेवली, परमेश्वराचा माळ गाठला. परमेश्वराचा माळ पळसाच्या फुलानं पिवळा शेंद्री भगवा झाला होता. करड गवत करकर वाजत होतं. जसंही पळसाच्या फुलाच्या पालीवर मी कुऱ्हाड खातली, कचकन पाली तुटली, कुऱ्हाड निट पायात घुसली, रक्ताची चिळकांडी उठली, तरी बी मला लक्ष्मी दिसत होती. गावमारीचा पाला खसकन उपडला, हातावर चोळला, पायाच्या जखमान लावला, फुलं तोडले, मामाची न्हाणी गाठली आणि न्हाणीमध्ये मी फुलं कुटत होतो. न्हाणीच्या खाल्ल्याकडला मोठ्या मामाच्या सासरवाडीच्या केलेलं नवं धोतर होतं, मी बघलंच नव्हतं. मी फुलं कुटतानाचा आवाज मामीला गेला होता. तशी माझी मामी पंची कोण काय कुटायला म्हणून बाहेर बघायला आली. मला बघली की बोंबच ठोकली. ह्या शेशीच्या करड्याचं वत्स बुडू द्याचं काळ तोंड जळून जाऊ दे. माझ्या बापाने घेतलेलं धोतर भरला घेऊन तिनं धोतर वरी केली होती. म्या तांब्यावर जमलेला रंग घेऊन धूम ठोकला होता आणि लक्ष्मी घरातून बाहेर यायची वाट बघत होती. झापड पडायला आली होती. लक्ष्मी काय करता घरातून बाहेर येत नव्हती. लोक आली की मी खाली बसत होतो, माती उकरत होतो. लोक गेले की पुन्हा उठून तांब्या घेऊन उभा राहत होतो. आणि बापू एकदाची लक्ष्मी दारात दिसली र दिसली, हातातल्या तांब्यातला रंग असा हिवाळा, लक्ष्मी खाली बसली, तिची माईच बाहेर आली. तस लक्ष्मीची माय म्हणाली, याचं काळ तोंड जळू दे, म्हातारीवर रंग टाकला म्हणून तिने बोंब ठोकली. मी तांब्या तिथंच फेकला, धूम गावात ठोकली. पाराकडं बोंबा बोंबचा आवाज आबाळाला भिडला होता. पोरे एकमेकाच्या नावानं बोंबलत होती. पाटील, पोलीस पाटील, माली पाटील, दाजी, मेहुणा, आजी, आज्याच्या नावानं बोंबाबोंब सुरू होती. आम्ही बोंबाबोंब सुरू केली होती. तसा खालच्या आळीचा शिवादा आमच्याकडे आला आणि म्हणला, चाराने चाराने देतो. मी म्हणलं तसं बोंबला.
मला वाटलं लक्ष्मीवर रंग टाकायचा आणखीन एक चान्स आला. चाराने आले, आम्ही हो म्हणलं, चाराने घेतले, हाफ पॅन्टाच्या खिशात टाकले आणि शिवादा सांगलं तसं बोंबलं. सदाशिव पाटलाच्या वाड्यापुढे आम्ही उभा राहिलो होतो. शिवादा सांगलेले बोंबलत होतो, उस्मान ऊस, पुंड्या ऊस, सदाशिव पाटलाच्या घरात मारत्या घुस, खरं खोट ते सरीला पुसर म्हणून बोंब ठोकली. काय बी झालं, आम्ही निघाले होते. तसा शिवादा आणखी आला, म्हणला आणखीन चाराने देतो, आठाने होत्या. आता मनातले उकळ्या फुटल्या होत्या. आठाने खिशात येणार होते, चारण्याला चारणे अशी खिशात वाजून बघले होते, छान छान पैसे वाजले होते. लक्ष्मीला रंग लावायचं पण पुन्हा एकदा जीवन झालं होतं. आम्ही पुन्हा बोंब ठोकली, उस्मान ऊस, कुंड्या ऊस, सदाशिव पाटलाच्या घरात मारत्या घुस, खरं खोट ते सरीला पुसर बोंब ठोकली. काय बी झालं, दोनदा बोंब ठोकली होती, काय झालं होतं. शिवादाचा राग चढला होता. शिवादा जवळ आला, चाराने दिले, म्हणले आता बाराने होतात. वाड्याच्या मधी तोंड घालून जोरात बोंबला. चाराण्याला चाराने छन छन वाजिले. पाच पंधरा पायऱ्या चढून वाड्यावर गेले. हे भला मोठा पडका वाडा, त्याचं भलं मोठं दार, त्या दारातनं चार पाच जण मध्ये तोंड एकदाच घातलं, एकदाच बोंब ठोकली. उस्मान ऊस, पुंड्या ऊस, सदाशिव पाटलाच्या घरात मारत्या घुस, खरं खोटा त्या सरीला पुसर. जशी बी बोंब संपली, पाटलाच्या वाड्यातले पोरं एवढाले टिकोरं घेऊन बाहेर निघले. रट्ट्याला एक आडवं पडत होतं, म्या धुवून पडत होतो, शाळा पाळू तळ्याच्या पलीकडे गेलो होतो. तसं पाटलाच्या नात्यानं टिकोर हिबाळून हाणलं, पायात लागलं, आडवा पडलो होतो, गटकन उठलो होतो. दुसरं मारायच्या आधी म्हणलं होतो, शिवादानं बोंबाय सांगलंय म्हणून बोंबल्या होत्या, आम्हाला काय माहित. गावात पुऱ्या कळलं होतं मारत्याचं सरीचं लपडं होतं म्हणून. गावात मारामारीला उधाण आलं होतं, इकड तिकडं मारामारी सुरू झाली होती, माणसं रक्ताळत होती, टपर फुटत होती, गावात रडारडीचा आक्रोश सुरू होता, गावात किंकाळ आबाळाला फाडतील असा गर्दा सुरू होता, रस्ते रक्तानं मातली होती, नाती रक्तानं मागली होती, माणसं झिंग आलेल्या कुत्र्यासारखं कान झाडत वापस जात होती. सोडू नका, धरा, कापा, मारले, तोडा, मारा. आवाज भेदरून गाव सराडत होता. आबाळ फाटावा अशी परिस्थिती होती. आणि म्या सदाशिव पाटलाच्या वाड्याच्या समोर असलेल्या लिंबाच्या झाडाच्या बुडाला पाट लावून खिन्न मनानं उभा होतो.
हा नाही काय? अरे थांबा, ऐकून घ्यायला तुम्ही सांग सांगतो सांग
अंधाराला तुडवत लक्ष्मी एक एक पाऊल टाकत माझ्याकडे येत होती. म्या आतून बाहेरून घाबरलेला आणि सरकलेला होतो.
यांच्यासाठी एक कथा दोन कविता म्हणून तुमच्या घ्यायला सांगतो.
लक्ष्मी जवळ आली, माणसं पडून माना हलवत जात होती, झिंजाडत होती, डोक्याला हात लावून चालत होती. गावात आणखी दगडगोट्याचा आवाज सुरू होता, रस्ते रक्ताळत होते, माणसं रक्ताळत होती, नातं रक्ताळत होतं. आणि म्या खिन्न मनानं उभा होतो. लक्ष्मी जवळ आली, खांद्यावर हात ठेवली आणि म्हणाली, राम्या मला रंग लावायसाठी तू जे जे केलास त्याचे सार सार भग्यानं सांगलंय. नुसता पाण्यात हात बुडवून जरी लावला असतास तर राधा कृष्णाची रंगपंचमी झाली असती. तुझ्या बारण्याच्या बोंबनं गावातली सारी बोंबाबोंब झाली, माणुसकी मेली, रस्ते रस्ते रक्ताळे, माणसं रक्ताळे. राम्या, तुझ्या बारण्याच्या बोंबनं बोंबाबोंब झाली. धन्यवाद.